नमस्कार, मी मंजुषा लटपटे, निवडणूक निर्णय अधिकारी. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये अहमदपूर नगर परिषदेअंतर्गत एकूण दोनशे चाळीस नामनिर्देशन पत्र प्राप्त होते एकशे सत्तर उमेदवारांचे. त्यापैकी छप्पन नामनिर्देशन पत्र हे अवैध ठरवले होते. त्यानंतर एकशे त्र्याऐंशी नामनिर्देशन पत्र वैध ठरले होते. जिल्हा न्यायालयाच्या निकालानुसार आज रोजी एकूण एकशे चौऱ्याऐंशी नामनिर्देशन पत्र जे वैध ठरलेले होते, त्यापैकी चौतीस उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे आज रोजी सदस्य पदासाठी एकूण एकशे नऊ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ अर्ज वैध ठरले होते. त्यापैकी दोन उमेदवारांनी आज त्यांची उमेदवारी माघारी घेतलेली आहे. त्यामुळे एकूण सात उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहेत. धन्यवाद.
मतदारांसाठी आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एक आव्हान.
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व जनतेला, मतदारांना आवाहन करण्यात येते की निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपण नियमानुसार वागावं, कायद्याचं पालन करावं, कुठल्याही प्रणोबल प्रलोभनाला बळी न पडता निर्भयपणे घराबाहेर पडून मतदान करावं आणि आपल्या आवडीच्या मत उमेदवाराला मतदान करावं आणि निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी ही विनंती. धन्यवाद.